बाप्पा, बघायलास का आणि गब्बर सिंगला? याला पहिल्यांदा बघितलं तेव्हा माझ्यापेक्षा विद्वान वाटला.
मर्द पाहिजे तर ह्याच्यासारखा, त्याच्याकडे बघतच बसावं वाटत.
ए भूपाले, निघायचं.
चळवळ जर जिवंत ठेवायची असेल तर गावकऱ्यांचा सपोर्ट पाहिजेलच.
चुकून जरी हात लावला ना तर तुझं काय होईल समजून जा. मागणं पिवळी आणि पुढनं ओली होईल तुझी ओली.
तिच्या रंगीत कपड्याच्या आत जे हाय नव, ते ह्या कपड्याच्या आत बी हाय.
माझी संगत करशील तर फुकट मरशील एका दिवस.
तुम्ही सोबत असल्यावर यमाला भी कापर भरल मला हात लावायला. तुझ्या पोटी जे जन्मलं ती पोरगी नाही, पोरगाच असतोय.